और इसको देखो, कैमरा भी लगता है, वो कैमरा है देखो, वो वाला. मित्रांनो, इथे बघा, आपल्या शेतात सध्या पोकलँड आलेली आहे. बघा मित्रांनो, यांनी जे मशीन लावलेली आहे आणि सगळ्यात पहिले स्टार्टिंगला बघा, हे माप काढत आहे बरोबर. बघा बघा, पावळं कसं फिरवत आहे मित्रांनो. बघा बघा, पूर्ण त्यांच्या ज्या पावळ्यांना जे आहे पूर्ण राऊंड घेत आहे, म्हणजे राऊंडसुद्धा चांगला येणार, आपल्या विहिरीचा आकारसुद्धा चांगला येणार. बघा बघा मित्रांनो, पूर्ण लाईन ओढून घेणार आहे ते. तर मित्रांनो बघा, आपल्याला जे आहे 1 तास आता होऊन गेलेला आहे विहीर खोंदायला. ठीक आहे. आता हे बघा, ट्रॅक्टरसुद्धा आपण सांगितलेलं आहे. तुम्हीसुद्धा असं करू शकता, जेणेकरून जे तुमचे शेतामधले जे गड्डे आहे किंवा जे डाबरीचा भाग तुम्हाला ते शेतामधला लेवल करायचा असेल तर सोबतच तुम्ही मशीनसोबतच एक ट्रॅक्टरच्या 2-4 टाल्या सांगून तुम्ही जे हे काम करू शकता. म्हणजे तुमची वेळेचीसुद्धा बचत होणार आणि पैशाचीसुद्धा बचत होणार. कामात काम जे आहे दुसरं काम तुमचं होऊन जाणार. बघा, आपण सुद्धा तेच केलं मित्रांनो. ट्रॅक्टर सांगितलं आहे बघा, आणि अशी माती आपण भरतात, चांगली माती. ठीक आहे, जिथे शेतात गड्डा आहे तिथे आपण हे टाकत आहे. 4.5 घंटे जवळपास झालेले आहे बघा. आणि आपली विहीर जी आहे जवळपास पूर्ण राऊंड घेतलेला आहे 6 ते 7 फुटाच्या दरम्यान बघा. ठीक आहे, 4.5 घंट्या दरम्यान 7 फूट विहीर, 28 फूटचा पूर्ण डायमीटर आहे मित्रांनो. तर मित्रांनो बघा, रात्रीचे आता 2:30 वाजलेले आहे. जवळपास जे आहे 6.5 घंट्यात जवळपास आपलं काम झालेलं आहे. आणि बघू शकता, जवळपास 7-8 फुटाचं जवळपास जे आहे आपलं काम झालेलं आहे. पण जी मित्रांनो वरतं काळी माती होती ती मित्रांनो आता खाली काळी माती राहिली नाही. आता जे आहे थोडी चुनखडी माती लागत आहे मित्रांनो. बघा, तुम्हाला मी दाखवतो जशी आता मशीन जवळ येणार बघा. आणि हे जे आहे रात्रभर मशीन जे आहे चालू ठेवतात, 2 ड्रायव्हर असतात यांच्याजवळ. फक्त रात्रीचं जे आहे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की कोण जो रात्रीचा ड्रायव्हर राहणार तो नवीन ड्रायव्हर राहणार. ठीक आहे, तर त्याची स्पीड तुम्हाला बघायची आहे, तो हळू काम करते की जोरात काम करते. ही रात्र थोडी कठीण राहणार आहे मित्रांनो आमच्यासाठी. तर मित्रांनो गुड नाईट, भेटूया डायरेक्ट आपण सकाळी. ट्रॅक्टर आता चाललेला आहे. आम्ही सकाळी आता उठलो मित्रांनो. बॅक टॉर्चने दाखवलो तुम्हाला. इथे बघा, इथे पाणी लागलं आहे मित्रांनो. ठीक आहे, सकाळ जो पॉईंट मंदातला आहे जिथे पाणी लागलं आहे 15 फूटच्या दरम्यान जे आहे तिथे विहीर झालेली आहे. थोडं व्हिडिओमध्ये दिसणार नाही मित्रांनो, कारण थोडं आत्ताच जे आहे सकाळ निघाली आहे, 5:30 वाजले, त्यामुळे अजून आपण पुन्हा काही वेळानंतर येऊच. ठीक आहे, तर बघा जवळपास जे 18-20 फुटापर्यंत आपली विहीर सध्या गेलेली आहे रात्रभरामध्ये. किती तास झाले तुम्हीच सांगा. 5:30 वाजलेले आहे, 8:30 वाजतापासून.
पानी का पूजा पाठ करो ना.
हा करा ना भी.
तर मित्रांनो बघा, विहिरीला आपल्या पाणी लागल्यामुळे आपल्याला जे आहे थोडी पूजा करावी लागते. तर पूजासाठी बघा शेला टाकायला लागते, आपल्याला नारळ फोडा लागेल. बघा सगळी क्रिया जी आहे सध्या चालू आहे. आणि पाणी जे आहे मित्रांनो बऱ्याच प्रकारे लागलेलं आहे, तुम्ही बघू शकता. जवळपास 15 फुटाच्या खाली जे आहे पाणी लागलेलं आहे.
शेला टाकलाय शेला. काऊन टाका लागते? याचं कारण काय शेला टाका?
कारण आम्हाला माहिती आहे मित्रांनो, जसं आम्हाला सांगितलं आहे तसं आम्ही करतो. अंधश्रद्धा आहे की देवधर्म मित्रांनो ते सुद्धा आम्हाला माहित नाही, पण आम्ही टाकलेला आहे. आवाज येत नाही?
काय जागा.
मित्रांनो आता वाजलेले आहे सकाळचे 11, ठीक आहे. आणि मित्रांनो जवळपास जे 12 घंटे आपल्या विहिरीला खोदणं झालेले आहे, 12 घंटे जवळपास होऊन गेलेले आहे. आणि तुम्ही बघू शकता पाणीसुद्धा बऱ्याच प्रकारे लागलेलं आहे, ठीक आहे. पाणी लागते म्हणून आपल्याला पहिलेच माहीत होतं, कारण मित्रांनो हे पूर्ण जागा जी आहे पाण्याची आहे. तुम्हाला मी आता पहिले विहीर दाखवतो. ते बघा मित्रांनो, 7 फूटच्या जवळपास काळी माती आहे. त्याच्यानंतर ज्या 7 फूटच्या खाली रेताळ जागा आहे, अजून 7 फूट, ठीक आहे, म्हणजे 14 फूट झालेली आहे. 14 फूटच्या खाली जे आहे मित्रांनो मुरुम आहे, बघा थोडं मुरमाटी जागा आहे, ठीक आहे. तर अशी ही जमीन आहे आणि तिथे जवळपास तेवढाच जे आहे मित्रांनो पाणीसुद्धा लागलेलं आहे. हा भाग ज्या इकडे विहीर आहे तर पाणीसुद्धा मित्रांनो झरे आपल्याला दिसत आहे, ठीक आहे. आता खाली बघू मित्रांनो आपल्याला मांडण जे आहे किती फुटावर टाकावं लागते, सगळं जे तुम्हाला मी व्हिडिओ मार्फत सांगणारच आहे. तर मित्रांनो हे जे विहिरीचं डायमीटर आहे आपलं ते आहे 28 फूट, ठीक आहे. 28 फूटचं जे आपलं डायमीटर आहे ही आहे LR. LR म्हणजे मित्रांनो ही लास्ट म्हणजे 38 फुटापर्यंत जाऊ शकते, ठीक आहे. तर बघा याचं काम जे आहे असं करणार आहे, ड्रायव्हर जे आहे 2 आहे, रात्र दिवस जे आहे मोटर आपलं मशीन चालते.
आणि घंटा वगैरे काय हे शेवटी तुम्हाला मी सगळं सांगणार आहे, किती बिल निघणार, किती घंटे आपला तास लागणार शेवटी, हे पूर्ण तुम्हाला मी शेवटी सांगणारच आहे. ठीक आहे. आणि बघा मित्रांनो, ही मशीनचं तुम्हाला मी सांगतो काय हे मशीन जे आहे मित्रांनो, याचं पावलं जे आहे बघा, ते पावलं, हे पावलं थोडं छोटं राहते, जी रॅम्पवाली मशीन राहते. ठीक आहे. त्या रॅम्पवाला जे मशीन राहते तिचं पावलं थोडं मोठं राहते, म्हणजे याच्यात थोडी माती कमी येणार. आता मशीन जी राहते हे पूर्ण इंजिनिअरिंग आहे, आपण यामध्ये काहीच करू शकत नाही. आपण त्यांना म्हणूसुद्धा शकत नाही की मोठं पावलं लावा, कारण मित्रांनो हे पूर्ण जे आहे ऑलरेडी तिकडूनच बनवून येते सगळ्या गोष्टी. तर तासाने लावल्यावर थोडा टाईमपास जे आहे ते करणारच आहे. ठीक आहे, आपण त्याच्यात काही म्हणू शकत नाही. थोड्या प्रमाणात जे ड्रायव्हर हे टाईमपास करतात. ठीक आहे, तुमच्या प्रमाणात जे आहे तुम्ही देऊ शकता, तुमच्या बेसवर तुम्हाला त्यांना काय द्यायचं आहे, तुम्ही भ्रष्टाचार थोडा करू शकता. पण बघा इकडे जे आहे काळी माती निघाली आपली, ही काळी माती आपण हे नंतर पसरवणार आहे. मशीनची मित्रांनो एक खासियत आहे की बघा हे मशीन विहीर जे आहे हे पूर्ण गोलाईत आणते. ठीक आहे, जी रॅम्पवाली आहे ती एका साईडनं घेते. इथं रॅम्प जर पाडला तर इथची जी जागा खालची ती तर गोलाईत येत नाही खालून, बरोबर आहे, मांडणच्या खाली जी आहे गोलाईत येत नाही. पण ये जो मशीन है ना भाई, बहुत बेस्ट है, पूरा ऊपर से लेके नीचे तक पूरा राउंड में बनाती है अपने कुएं को. ठीक है, तो अगर लगाना है पैसा होगा आपका ज़मीन के हिसाब से, आपको अगर आपको ज़मीन में पता है कि कौन सा पत्थर है, कौन सी मट्टी है, ठीक है, कौन सी मिट्टी है, तो उसके हिसाब से आपको ही लगाना पड़ता है कि कौन सी मशीन आपको लगाना चाहिए. क्योंकि कैसा है देखो, इसका फावड़ा भी छोटा है और रैंप वाले मशीन से, उसके बाद इसका जो घंटा है, ठीक है, घंटे का रेट भी वो रैंप वाले मशीन से ज़्यादा है. अगर उदाहरण समझो, एग्जांपल, अगर रैंप वाला 2500 घंटा, 2500 पर घंटा ले रहा है तो इसका जो है 3000 से ऊपर आपको घंटा देना पड़ता है. ठीक है, अभी यही समझो कि ये 8 दिन पहले यही मशीन वाले अपने को 3000 बोल रहे थे, लेकिन अभी 8 दिन के बाद दोस्तों ये जो है अभी उससे 300, 350, 400 पर तास वो ज़्यादा ले रहे हैं. और इसको देखो कैमरा भी लगता है, वो कैमरा है देखो वो वाला. आणि त्याच्यानंतर कसं आहे, हे जे काळीचा भाग आहे पूर्ण या काळ्या जमिनीचा, इथे मित्रांनो आपल्याला जे आहे विहीर लगेच बांधावं लागेल, नाही तर पूर्ण जे आहे विहीर खसून जायला टाईम लागणार नाही. कसंच वातावरण जे आहे पहिलेच खराब आहे. बापरे मित्रांनो, इथे बघा आमच्या समोर जे आहे हे काळी माती असल्यामुळे पूर्ण धडे याचे खसत आहे बघा, म्हणून जे आहे याला बांधणे खूप लवकर गरजेचे आहे. आणि आता बघा तिकडे ब्रेकर लावण्यात येत आहे. ठीक आहे, ब्रेकर कशासाठी लावतात मित्रांनो, कारण इथे बघा थोड्या प्रमाणात जे आहे कडक लागलेलं आहे, तुम्ही बघू शकता मुरमाचे दगड. आता ते त्या पावळ्यानं काम न करता ते डायरेक्ट आता ब्रेकर लावणार आहे.
आणि ब्रेकरनी जे आहे पहिले हे पूर्ण ढिल्लं करणार आहे माती, ठीक आहे. त्यानंतर जे पुन्हा पावळं लावून पावळ्याने काढणार आहे. मित्रांनो आता बघा जवळपास जे आहे 2 वाजून गेलेले आहे दुपारचे जवळपास, ठीक आहे. नियर अबाउट 16 घंटे आपल्या या विहिरीला झालेलं आहे. बघू शकता ब्रेकर चालू आहे कंटिन्यू. ब्रेकरला जे आहे 2-2.5 तास होऊन गेलेले आहे आणि असा खडक लागलेला आहे बघा. साधारण खडक आहे, एकदम कडक नाही आहे, साधारण आहे. जो ब्रेकरने असा फुटतो, ठीक आहे, एकदम लवकरसुद्धा फुटत नाही आहे आणि एकदम एकदम टाईमसुद्धा घेत नाही आहे, ठीक आहे. साधारण गोटा आहे. तर मित्रांनो ठीक 4-4.5 घंट्यानंतर जे आहे आपलं ब्रेकर काढलेलं आहे आणि आता त्यांनी पुन्हा जे आहे पावळं लावलेलं आहे, बघू शकता. थोडं प्रमाणात जे आहे कडक लागलेलं आहे बघा.
चालू आहे. लयच बोर मारले तुमच्या इथे. आमच्या इथे बोर सक्सेस नाही राहिली.
मग आमच्या इथे एकही बोर असा आहे बा चालू आहे म्हणून एकही नाही.
आता मारला मोटर नाही दाखवून चालू.
तर मित्रांनो इथं जे आहे मोटर चेक करणं चालू आहे मित्रांनो. डायनामा आणला पण पाणी काहीच आमचं काम नाही होत आहे बघा. आता मोटर जळाली का ते पहिले बघायचं आहे मित्रांनो. अशी उपाय काम आहे ते बघा. वेळ खराब असली की असं काम होते. मशीनसुद्धा इथं उभी होती. पाणी तोडलं असतं तर मित्रांनो आपला ब्रेकरसुद्धा लागला असता, पण आता फुकट टाइमपास होत आहे बघा. का मित्रांनो आज आहे तिसरा दिवस. 3 दिवस आपले 2 दिवस जे कन्फर्म आपल्या विहिरीला झाले आणि बघू शकता विहिरीला पाणी किती मस्त आपलं विहिरीला पाणी लागलेलं आहे बघा, ठीक आहे. तर मित्रांनो 22 फूट जी आपली विहीर कंप्लीट झालेली आहे, ठीक आहे. आणि आपल्या या ब्लॉगला इथंच कंप्लीट करूया, कारण आपला विहिरीचं जे आहे जवळपास इथंच खोदकाम झालेलं आहे. याच्यानंतर जे आपण बांधकाम करणार आहे बघा, तिथं आपण रेती आणलेली आहे, लगेच गिट्टी सिमेंट वगैरे जे सगळं सोय आपण करणार आहे. पण मित्रांनो त्या दिवशी ज्या डायनामा आणला पाणी तोडासाठी, पण ते मोटर जळल्यामुळे जे पोकलँड आहे आपलं त्याचंसुद्धा काम आपलं कंटिन्यू चाललं नाही, ठीक आहे. तो दिवस त्या दिवशी खराब होता. पण आता जे आहे मोटर आपण टाकलेली आहे यामध्ये आणि बघा आता पाणी तोडणार आहे आपण, ठीक आहे. पाणी तोडल्यानंतर मांडण आपण बघणार आहे. त्या दिवशी आपलं मांडण दिसली नाही की पडली म्हणून बरोबर. आज आपण मांडण पडली का हे बरोबर हे बघणार आहे आणि मांडण जर चांगली पडली तर मित्रांनो विहिरीचं बांधकाम लगेच करणार आहे चालू. कारण दुसऱ्या पार्टमध्ये आपण तुम्हाला काय माहिती देणार आहे, तर माहिती देणार आहे मित्रांनो की नक्कीच आपल्याला या मशीनने खरंच परवडते का, जर नाही परवडत तर आपण कोणत्या मशीनने आपल्याला विहीर खोदायला पाहिजे, कोणती मशीन आपल्याला कमी खर्चात आणि चांगलं काम जे आहे ते करून देणार आणि आपल्याला कोणत्या अटी नियम जे आपल्याला लक्षात ठेवावं लागेल जेणेकरून आपलं नुकसान, आपलं वेळेचं आणि पैशाचं सुद्धा नुकसान होणार नाही. तर त्या सगळ्या गोष्टी आपण डिटेल पार्ट 2मध्ये नक्कीच घेऊन येणार आहे. त्यासाठी मित्रांनो, आपल्या चॅनलला पहिले सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, कारण असे प्रॅक्टिकल व्हिडिओज जे आपल्या शेती कामासाठी मित्रांनो नेहमी कामात पडतात, असे तुम्हाला कुठेच मिळणार नाही. तर मित्रांनो, भेटूया या दुसऱ्या पार्टमध्ये. धन्यवाद.